श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे.पी. सोशल फाउंडेशनच्या वतीनं श्री बालाजी मतिमंद मूकबधीर शाळेत स्वच्छता प्रसादनं वाटप करण्यात आले. जाणता राजा शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे.पी. सोशल फाउंडेशनच्या वतीनं मुमताज नगर कुमटा नाकाजवळील श्री बालाजी मतिमंद मूकबधीर शाळेत स्वच्छता प्रसाधनानं वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या सुरुवातीला सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाचे उद्देश व प्रास्ताविक फाउंडेशनचे सल्लागार रियाज अत्तार यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्यामभाऊ कदम हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून यूथ प्राईडचे समीरभाई शेख, शहानवाज पत्रकार शेख, वसीम साब शेख, शहानवाज आणि कंपनी, समीर सालार, फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, खजिनदार अनिसभाई शेख, रियाज अत्तार, जिलानी शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. मोहसिन जमादार, मोहसिन भाई, सचिन कांबळे, डी.के. भाई, मोहसिन शेख, इसाक शेख, जे.पी. सोशल फाउंडेशनच्या कार्याबद्दल आलेले अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी भरभरून कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माननीय शांभू कदम यांनी जे आपले विचार व्यक्त केले आणि त्यांच्या विचारातून इतिहासच्या माध्यमातून बंधुभाव आणि आपल्यात एकोपा राहावा असा एक संदेश आहे त्यांच्या भाषणातून, मनोगतातून आम्हाला मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. आणि आमचे बंधू त्यांनी आपलं एक थोडक्यात महत्त्वाचं म्हणलं तरी चालेल किंवा एक मार्गदर्शक म्हणून आमचे सोबत असणारे शानजभाई त्यांनी 2 मिनिट आपले विचार व्यक्त करा.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज जे जे.पी. फाउंडेशनच्या वतीने जे हे अतिशय सुंदर असं उपक्रम घेतलेला आहे, खरं खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आचार विचार आहेत हे एक मुस्लिम मावळा म्हणून जे.पी. फाउंडेशनच्या वतीने किंवा आमचे परममित्र जाफर पटेल यांच्या वतीने जे हे कार्यक्रम घेतलं हे अतिशय सुंदर आहे. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो, मोठमोठे डॉल्बी आणि डीजे लावून आहे ना, त्यांच्या पद्धतीने ती जयंती साजरी करतात. परंतु खरं छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आचार विचार जर आपल्याला पाहाव्यास मिळालं तर हे आज जे.पी. फाउंडेशनच्या वतीने आपल्याला पाहाव्यास मिळालं आहे. तरी नेहमीच जे.पी. भाई हे असे समाज उपयोगी विविध कार्यक्रम घेत असतात, याचा देखील मला आनंद होतो आणि मी यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद.
जे.पी.सोशल फाउंडेशनच्या वतीने या बालाजी मूकबधीर मतिमंद शाळेमध्ये अतिशय सुंदर आणि गरजवंत अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. जगात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्माला घेऊन रयतेच्या स्वराज्याची स्थापना केली होती. त्यामध्ये मुस्लिम समाजाचा सुद्धा खूप मोठा वाटा होता.